हॅलो गाईड्स, आज मी तुमच्या मिरची, simala mirchi जी असते त्याचं मी रेसिपी बनवून दाखवणार आहे.
बघा पुढे घेणार
simala mirchi धुवून स्वच्छ नितळून ठेवलेली. आता याला अशा प्रकारे काप लावून घ्यायचे सगळे. छोटे छोटे simala mirchi आणायच्या बाजारातून, जेवढ्या छोट्या असतील तेवढ्या छान बनतात या. मला एवढ्या ह्या साईजच्या मिळाल्या.
मग
आता ह्या चिरून घेतल्यात. आता यामध्ये आपण बाजूला वाटण करून घेऊया. हे चिरलेल्या मी बाजूला ठेवलेत बघा. आता यामध्ये सर्वप्रथम मी शेंगदाण्याचं कूट जे केलेलं ते घेते. आता यात तीळ जरासं अर्ध कच्चं मी पिसून घेतलेलं. यात आपली चटणी जी असते मसाला चटणी ती घालायची. थोडंसं हिंग घालायचं. हा गरम मसाला, जिऱ्याची पावडर केलेली मी, थोडीशी हळद आणि थोडीशी आपल्या कलर येण्यासाठी आपण लाल मिरची पावडर घातलं. टोमॅटो असं बारीक चिरून यात टाकलेलं आहे. आता थोडंसं सॉस पण टाकायचं आपण यात आणि चवीनुसार आपण मीठ घालायचं यात. आता बघा, आता यात आपल्याला कोथिंबीर थोडीशी आणि थोडं आलं बारीक किसून घ्यायचं आणि हे असं टाकायचं. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र टाकून सगळं एकजीव करायचं. थोडंसं तुम्हाला पाहिजे असेल तर पाणी टाकू शकते, जास्त पातळ पण करायचं नाही. याप्रमाणे मी हा मसाला करून घेतले. आता सर्वप्रथम आपण ह्या ज्या फोडी केल्या त्या simala मिरचीच्या, या आपण काय करायचं, यामध्ये हा सगळा मसाला असा भरायचा आहे. तर यात मी मसाला सगळा पूर्ण भरून घ्यायला लागले, कोटिंग करून घ्यायचं पूर्ण हे मिरचीला. बघा याप्रमाणे मसाला भरपूर भरायचा आहे. आता हे सगळं कोटिंग आपण करून घ्यायचं व्यवस्थित. गॅसवर कढाई ठेवायची, गॅस चालू करते. यामध्ये आपण मोहरी थोडी टाकायची,
थोडंसं
मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की आपण जिरं पण टाकायचे. आपण मगाशी पण हळद टाकलेली थोडीशी, तरी पण आपण थोडीशी हळद टाकून घेते बघा. आता यात आपण हे कोटिंग केलेली simala mirchi आपण हे टाकून घेते सगळे. हे पूर्ण व्यवस्थित असे तळून घ्यायचे. आता या आपण जे कोटिंग केलेले आहे ताटात पाणी होतं, आता थोडंसं पाणी घालून हेच पाणी आपण यात ओतायचं. आता गॅस बारीक करून घ्यायचा आणि याच्यावर हे असं झाकून ठेवायचं. बघा आता याला आपण आणखीन एक वेळ हलवून घ्यायचं. बारीक गॅस करायचं खाली. आता बघा कसं झालं आहे. यातला मसाला निघून पूर्ण भाजायला लागला आहे. आता त्याला जरासं हलवून घ्यायचं व्यवस्थित. आपण यात थोडंसं पाणी टाकायचं. अंगापुरतं पाणी टाका, खूप पाणी टाकू नका, कारण आपल्याला ग्रेव्ही टाईपच भाजी करायची ही. जास्त पातळ झाली की त्याची चव बिघडते. आणखीन एक वाफ काढून घ्यायची. आता बघा हे किती छानपैकी आपली simala मिरचीची भाजी झाली. यात मी असं कोथिंबीरचं जरासं अशी आपली झणझणीत चमचमीत simala मिरचीची भाजी तयार झाली आहे. बघा किती छान दिसायला पण आणि चवीला तर आणखीन छान लागते. एक वेळ तुम्ही जरूर करून पहा.